कसं आहात मित्रांनो? मी स्वामीच्या कृपेने तुम्ही सगळेजण चांगलेच असा पाहिजे. मी आहे माझ्या उदय कांचनच्या प्लॉट वापस आणि मी आता माझ्या प्लॉटवर आहे.
तिकडे जाग निघायचं.
आणि हे आमचं नारळाचं झाड आहे आमच्या प्लॉटमध्ये आलेलं. हे आमच्या शेजाऱ्यांचं केळीचं झाड आहे. मस्त मस्त केळी आले आहेत.
आणि बेलचं झाड सुद्धा आहे इथं, जसं की तुम्ही पाहू शकतात. आणि आता बेलचं फळ सुद्धा आमच्या हातात आहे.
आंब्याचं झाड.
तर मित्रांनो, हे बघा, किती मोठं आंब्याचं झाड आहे.
सोलारचे लाईट्स आहेत बघा काय सगळीकडे
LED light.
आणि
सोलारचे.
ते ऑटोमॅटिक चालू होतं.
इकडं तुम्ही पाहू पण शकता की मोठं
अरे, ते झाड लावलं का? ते काढलं का गाडीतलं झाड?
हे पेरूचं पण झाड आहे. आम्ही सोबत आम्ही आहे ना हे पण आणले. आम्ही सोबत आमच्या माझ्या घरीचं आंब्याचं झाड आणले आमच्या प्लॉटमध्ये लावून इथे. अजून अजून एकदा मित्रांनो, केळीचं झाड आहे आणि हे केळी बघा, हे जोडलेले आहे.
हा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडचं वातावरण किती मस्त आहे. हा. तर तर आता 2 मिनिटामध्ये मिळतो तुमच्याशी मित्रांनो वापस ना, कारण की आंब्याचे झाडं पण लावायचे. बेलाचे झाड पाहू शकता.
काय गार्डन आहे.
तर हा.
तर मित्रांनो, इकडं बेल पण आले बेलांच्याला. मित्रांनो, हे आहे बेलाचे झाड आणि हे काकांनी आम्हाला तोडून दिले बेल. तर आम्ही आता डायरेक्ट तुम्हाला मिळतो झाड लावायच्या टायमाला.
अगदी सुंदर हवा सुटलेली आहे. खूप छान अशी हवा सुटलेली. तर आज विकेंड होता, तर आम्ही आमच्या प्लॉटकडे आलेलो. तर हे तुम्ही पाहू शकता, तिथं सगळीकडे सध्या बांधकाम चालू आहे लोकांची आणि खूप सुंदर अशी हवा सुटलेली.
हे झाड मध्येच आहे बघ हे झाड.
हे पहा, इथे नारळाचे पण झाड फार आहेत.
आणि ते आमचं कुत्रं पण आहे. बघायचे तुम्हाला काय देऊ? आता बघा कशी येतात दोघ जण.
ओ बाबो.
कालू काली सगळे आले बघा, किती क्यूट आहे दोघ जण. बघू शकता तुम्ही गाईस, किती क्यूट आहे.
हात नको लावू.
कालू.
पांढरं पण आलं. अण्णा. चला.
पांडू त्यांची चांगली फॅमिली आहे.
चला, बाय.
चला, पुढे जाऊया मित्रांनो. त्या आंब्याचं झाड आहे वर मोठं. झूम करून, कॅमेरामॅन झूम करा.
गो गो गो.
तिकडे बघा ना, समोर आहे का रे की? बाजूला आहे का?